अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
आज नवीन पिढीला माहित नाही, परंतु जुन्या काळामध्ये जेव्हा विठ्ठल सहकार्याची उभारणी झाली त्यावेळेस अण्णा आमदार होते आणि अण्णांच्या वतीनं यशवंत भाऊ आणि मालक गावोगाव जायचे. अण्णा आमदार होते त्यामुळे त्यांना फार त्रास न होऊ देता पुरोहित भाऊ असायची, ही मंडळी वसंतदादा असायची आणि गावोगाव जाऊन त्या लोकांनी तलाट्याचं सुद्धा काम केले, सात बारा तयार करण्याचं सभासद. म्हणजे अशा पद्धतीनं ती कारखाना उभा करावा उद्देश एकच की या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतमालाला दर मिळाला पाहिजे. मतभेद झाले, मला आठवते कधी मोठ्या मालकाने विठ्ठलच्या राजकारणामध्ये परत भाग घेतला नाही. तुमची संस्था आहे, तुम्ही चालवा, मी वेगळी संस्था काढतो, मी चालवतो. अशा पद्धतीची भूमिका त्या काळामध्ये या नेते मंडळींची होती. दुर्दैवानं कल्याणराव आता काय सगळंच बिघडलंय, त्यामुळं कोणाला आता नावं ठेवायची आणि तुम्ही चांगलं वागा सांगण्यापेक्षा आता आपण कसं वागायचं हे ठरवायचं. कारण आता जर आठ दिवसात पंधरा दिवसात महिन्यात जर येऊन नेते होत असतील तर कधी कधी वाटते ही तीनशे पासष्ट दिवस कशाला घासायचे. मला काय वाटतो तेव्हा ही भाऊ मालक ही सकाळी आठला उठून बसायची, सतरंजी टाकून समोर येईल त्या माणसाचं काय सोसायटी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, कुठलंही काम असू द्या, पदरच्या गाडीनं जाऊन काम करून आणि एक नागरिकाबद्दल समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये जी भावना होती, ते काम करण्याचं, समाज उभा करण्याची जी त्यांच्या मनातली इच्छाशक्ती होती, पण दुर्दैवानं आज नवीन पिढीमध्ये ही बघायला मिळत नाही. पण ठीक आहे, कलियुग आहे, सांगितलंय हंस दाना चुगेगा कौवा मोती खाएगा, कबीराने लिहून ठेवलेलं आहे. आपण ती सगळं आहे, पण ह्या सगळ्यामध्ये सुद्धा कुठंतरी सगळंच बिघडलंय असं नाही करणार, कुठेतरी चांगला अजून आहे. तर चांगल्या लोकांनी एकत्र येऊन पुन्हा एक संघ अशा पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे ही अपेक्षा आपण व्यक्त केली. निश्चितपणे भविष्य काळामध्ये हा तालुका अधिक चांगल्या पद्धतीने अजून कसा पुढे जाईल. कारण आज मला आठवते मी अठ्याहत्तर ऐंशी सालच्या कालावधी कालापासून बघतोय त्यावेळची परिस्थिती म्हणजे मालक सांगायची की विठ्ठल सहकारी उभा करताना या तालुक्यात एक लाख टन ऊसाची सुद्धा नोंद नसायची आणि सव्वा लाख एक लाखच्या पन्नास हजार टन ऊस असल्याशिवाय लायसन मिळत नव्हतं, तहसीलदार खोट्या नोंदी देत नव्हते. अशा वेळेस गावोगाव जाऊन ऊसाच्या नोंदी करण्यापासूनच काम त्या जुन्या पिढीने केलं.
पैसे जमत नव्हते. आज सहज तीनशे कोटी साडेतीनशे कोटी कोणाच्या पाया पडून कुठेही मिळते. त्या विठ्ठल सहकारी उभा करताना साठ लाख जमले नाही, बारा लाख कमी पडले. मालकांनी भाऊनी मुंबईतला जाऊन सावकाराकडनं आणून जमिनी गहाण टाकून ती अकाउंट पूर्ण केलं अण्णांनी त्यावेळेस जिल्हा बँकेचं साठ लाखाचं सर्टिफिकेट घेतलं आणि मग कारखान्याला एकास नऊ प्रमाणे पैसे त्यावेळेस मिळाले. ती इतिहास मालकाने मला सांगितलं. त्यामुळं आपण आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते कर्म निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं केलं तर मला खात्री आहे की समाजामध्ये काय सगळंच बिघडलेलं नाही आहे. असतो एखादा कालखंड, त्यामध्ये अशा गोष्टी घडत असतात. एका विचारानं एका विश्वासानं या तालुक्याच्या विकासाकरता राजकारणामध्ये पक्ष गट तट राहतील. कल्याणरावचं बरं आहे, कल्याणराव म्हणजे माझं काय कुठलाच पक्ष राहिला नाही. मुंबईला मला भेटले, त्या मनोरामध्ये आम्ही जेवायला बसतो तो कल्याणराव, कल्याणरावच्या हातातली गांडा बघितली. का कल्याणराव काय काय नाही म्हणजे बांधून आलो मी. म्हणजे ही कशाला काय, मुंबईत मनोऱ्यात इथं येतोय. कल्याणराव म्हणजे मला जरा बघा शेतकरी संघटनेचं जमतंय का, मामा शेतकरी संघटनेकडनं, मी शेतकरी संघटनेकडनं. मोहनराव कल्याणराव म्हणजे बघा आपलं मी शेतकरी संघटनेकडनं आपलं होत्या काय व्हायचं. मी त्याला राजू शेट्टीला फोन लावतोय त्यावर कल्याणराव चांगलं काँग्रेसकडनं. म्हणून मलाच कळलं नाही काय. पण त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी शेवटची सांगितलं की राजकारणात यश अपयश जय पराजय येत राहत, पण त्या राजकारणामध्ये टिकून राहणे ही सगळ्यात महत्वाचं आहे. आता परिस्थितीच अशी आहे, पूर्वी ऑप्शनच नव्हती, एकच पक्ष असायचा काँग्रेस, दुसरा ऑप्शन नसल्यामुळे सगळे काँग्रेसमध्येच होते. आता एवढं मोठं मार्केट डेव्हलप झालंय, त्यामुळे आता लोकांना ऑप्शन खूप झाले राजकारणात. त्यामुळे ठीक आहे, होतंय असं कधी कधी, पण शेवटी एका विचाराचं राजकारण आपण सगळ्यांनी करूया. त्या पद्धतीनं बापूंनी भाऊनी त्या पंढरपूर तालुक्यामध्ये काम केलं, भोसे पंचकृषीमध्ये काम केलं, तोच वसा आणि वारसा गणेशराव आपण घेताय, आपले सगळे सहकारी आहेत. त्या कुटुंबाला एक धार्मिक अधिष्ठान आहे. म्हणजे मालक सांगायचे की भाऊंच्या घरातलं कुत्रं सुद्धा एकादशी पाळतं.
त्यावेळेस त्याला भाकरी मिळत नाही, त्याला भगरच खावी लागते. म्हणजे एवढं धार्मिक अधिष्ठान, नैतिक अधिष्ठान तर तुमच्या कुटुंबाला आहे. त्यामुळे निश्चितपणे चांगलं जुन्या लोकांनी पेरलंय, आपणही चांगलं काम करूया. भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि शेवटी समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे. तेव्हा एक नैतिकतेचं राजकारण जुन्या पिढीनं केलं, तीच नैतिकतेचं राजकारणाची पद्धती आपणही सगळ्यांनी पुढच्या काळात अवलंबूया. आपल्या गावाच्या विकासाकरता आम्ही असो, मामा असो, कल्याणराव असो, सगळेच निश्चितपणे आपल्याला जे काही तिथं कधी मदत लागेल हक्कानं आपण सांगा, त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर सगळे आहोत. एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो. पुन्हा एकदा भाऊंच्या आणि बापूंच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.